धाड दंगल प्रकरणी पीडितांची तक्रार घेण्यास पोलिसांचा नकार. समाजवादी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली बुलढाणा पोलीस अधीक्षकांची भेट. मागील तीस नोव्हेंबरच्या रात्री धाड येथे दोन समाजात दंगल झाली होती. या दंगलीत समाजकंटकांनी मोठ्या प्रमाणात ॲपे रिक्षा, दुचाकी वाहन, हातगाड्यांची तसेच दुकानांची तोडफोड करून आग लावली. यात मुस्लिम समाजातील लोकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. असे असताना देखील धाड पोलीस ठाण्यात मुस्लिम समाजाची तक्रार घेतली जात नाही. या प्रकरणी आज चार डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास समाजवादी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांची भेट घेऊन आपली कैफियत मांडली व मागणीचे निवेदन दिले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की बुलढाणा तालुक्यातील धाड येथे घटनेच्या दिवशी दुपारी टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती व सायंकाळी गावातील काही मुलांनी शिवाजी महाराज चौकात फटाके फोडले असता याला इतर समाजाच्या काही मुलांनी विरोध केला. त्याच कारणाने दंगल झाली. शिवाजी महाराज चौक सार्वजनिक आहे, तिथे बहुसंख्य मुस्लिम समाजाची दुकाने आहेत. गावातला कोणताही कार्यक्रम हा त्याच चौकात होत असतो. गावातील अनेक लोकांचे व नेत्यांचे वाढदिवस देखील याच ठिकाणी साजरे होतात व ते सुद्धा फटाके फोडतात. इतकेच नव्हे तर पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या या चौकात विशिष्ट समाजाच्या काही तरुणांनी हातात तलवारीने केक कापून गावात दहशत पसरविण्याची घटना सुद्धा मागील काळात घडली आहे. विशिष्ट समूह सदर चौकावर आपला वर्चस्व सिद्ध करण्याचा आव आणत आहे. दंगलीत मुस्लिम समाजाचा मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाला असून मुस्लिम तरुणावरच गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. सदर गुन्हा मागे घेऊन मुस्लिम समाजाच्या वतीने फिर्याद नोंदविण्यात यावी, प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी समाजवादी पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. निवेदन देताना सपाचे प्रदेश महासचिव परवेज सिद्दीकी, प्रदेश उपाध्यक्ष टी एच खान, प्रदेश सचिव इजहार अली, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष याकूब खान पठाण, धाडचे माजी सरपंच रिजवान सौदागर, हाजी रियाज सौदागर यांच्यासह इतर उपस्थित होते.